नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करण्यासाठी आलो आहे. ते म्हणजे आज 18 जुलै 2025 नीट UG 2025च्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील महत्त्वाचा टप्पा. ज्या विद्यार्थ्यांना 250पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमधील 30 ते 35 कॉलेजेसमध्ये प्रायव्हेट कॉलेजेस, ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये म्हणतो, या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. वास्तविक पाहता ही संधी आज 11 वाजेपासून सुरू होते, ती 28 तारखेच्या सकाळी 11 वाजेपर्यंत होणार आहे. वास्तविक या सर्व गोष्टीसाठी महत्त्वाचा टॉपिक एवढाच आहे की बऱ्याच वेळा या ठिकाणी किती फीज असते या संदर्भात विषय आहे, तो म्हणजे 12 लाखापासून ते 15 लाखापर्यंत पर इयर फीज भरावी लागणार आहे. हॉस्टेल मेस हे तुम्हाला प्रत्येक की वेगळे राहतील. किती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घ्यावा, तर जवळपास 250पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी भाग घ्यायला हरकत नाही. कदाचित 200पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा भाग घ्यायला हरकत नाही. बऱ्याच वेळा ॲडमिशन घेत असताना बँक गॅरंटी असते का हा प्रश्न असतो, तर बँक गॅरंटी 100% नसते. फक्त तेलंगणामध्ये बँक गॅरंटी आहे, तर या ठिकाणी कसल्याही प्रकारची बँक गॅरंटी नाही. एवढा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. आपल्याला कॅटेगरीतला मेरिटमधला किंवा फीजमधला बेनिफिट मिळतो का, तर 100% मिळत नाही. तुम्हाला ओपन फॉर ऑलसाठी असते. सर्व राज्यातील असणाऱ्या 31 कॉलेजेसमध्ये सर्व कॉलेजेसमधले 100% सेमी गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट म्हणतात येणार नाही, प्रायव्हेट कॉलेजमध्ये असणाऱ्या सर्व सीट्स ह्या ओपन फॉर ऑलसाठी असतात. संपूर्ण भारत देशातील कुणीही अर्ज करू शकतो. त्याचबरोबर उत्तर प्रदेशमधील राज्यातल्या विद्यार्थ्यांनासुद्धा सेमच आहे. तुम्हाला कसल्या प्रकारचा कॅटेगरीला बेनिफिट मिळत नाही, म्हणजे मेरिटनुसार आता समजा मी SC कॅटेगरीचा आहे तर मला वरचं माझं माझं सीट अक्वायर करता येईल का, तर नाही करता येणार. हे ओपन स्टेट्स आहे आणि 100% ओपन स्टेट असणारं हे भारत देशातील एकमेव राज्य आहे. या ठिकाणी मेरिटच्या बेसिसवर भरले जातात, सर्वांना पूर्ण फीज भरावी लागते, मेरिटसुद्धा समान असतं. त्याचबरोबर बँक गॅरंटी भरावी लागत नाही, याचं मेरिट खूप खाली येतं. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला 2,02,000 रुपये MBBSसाठी आणि 1,02,000 रुपये BDSसाठी भरावं लागत असते. त्यामधील 2 लाख रुपये हे डिपॉझिट आहे MBBSसाठी आणि 2,000 रुपये हे फीज भरावे लागते. त्याचबरोबर <clears throat> BDSसाठी 1 लाख रुपये डिपॉझिट आणि 2,000 रुपये फीज आहे. त्याचबरोबर तुम्हाला कसल्याही प्रकारची स्कॉलरशिप, फ्रीशिप, शिष्यवृत्ती काही मिळणार नाही, सर्व फीज तुम्हाला भरावी लागत असते. या सर्व विद्यार्थी ओपन म्हणून सगळेजण याच्यामध्ये गणले जातात, त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची या ठिकाणी मेरिटमधलं सुद्धा बेनिफिट होत नाही. तसेच महाराष्ट्र आणि इतर सर्व राज्यातील, त्याचबरोबर उत्तर प्रदेश स्वतः राज्यामधील सुद्धा सर्व इलिजिबल विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना PCBमध्ये 150 मार्क असणं मात्र 100% जरुरीचं आहे. 28 जुलै 2025च्या 11 वाजेपर्यंत सकाळी या ठिकाणी अर्ज करता येऊ शकणार आहे. प्रत्येक टप्प्यावरती म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. त्यामुळे काही काळजी करण्याची काम नाही. उत्तर प्रदेशमधील 2 लाख रुपये डिपॉझिट हे 100% भरावं लागतं MBBSसाठी. त्याचबरोबर जर सर्व पालन केलं, पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट असतं. तुम्हाला हे सगळ्या गोष्टी मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितल्या होता. सेकंड राऊंडपासून जर तुम्हाला कॉलेज मिळालं आणि तुम्ही घेतलं नाही तर मात्र तुम्हाला 2 लाख रुपयाला मुकावं लागतं. पुढच्या राऊंडमध्ये परत 2 लाख रुपये भरून आपल्याला एंट्री करता येऊ शकते. एकंदरीत उत्तर प्रदेशमधील असणाऱ्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या संदर्भामध्ये आपल्या थ्रू जवळपास 70 ते 80 विद्यार्थी दरवर्षी जातात. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचे आहे आणि जो आपल्या मूळ काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये नाही त्या विद्यार्थ्यांसाठी 10,000 रुपये आमचे पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेसचे चार्जेस आहेत. जे विद्यार्थी आपल्या मूळ पहिल्या ग्रुपमध्ये आहेत, आपल्या पेड ग्रुपमध्ये, त्या विद्यार्थ्यांसाठी 5,000 रुपये आमचे स्वतःचे काउन्सिलिंग चार्जेस आहेत, ते भरून तुम्हाला आमच्याशी जॉईन करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना MBBS BDSचं स्वप्न साकार करण्याची सुरुवात आजपासून झाली आणि प्रत्येक टप्प्यावरती जो काही आमचा लेखाजोखा आहे तो मांडण्याचा मी जो प्रयत्न करतोय तो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.